महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जून 2022 पासून देशभरामध्ये चर्चेत आलेले आहेत. आधी बाळासाहेब ठाकरेचा एकनिष्ठ शिवसैनिक अशी ओळख असलेल्या शिंदेंनी याच शिवसेना प्रमुखांच्या पुत्राविरोधात बंड करून मुख्यमंत्रीपद मिळवलं. तेव्हापासून त्यांचे नेतृत्व भाजपनेही मान्य केले. शिंदेंच्या याच बंडाचे कथानक आता नाट्यरूपानं महाराष्ट्रातील मतदाररूपी प्रेक्षकांसमोर आणलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची प्रतिमा आणखीन उंचावण्यासाठी व त्याद्वारे मतांचे भरघोस दान पदरात पाडून घेण्यासाठी हे प्रयत्न केले जात असल्याचं लपून राहिलेलं नाही. ठाकरेंशी गद्दारी केल्याचा शिंदेंवर जो आरोप होत आहे तो कलंकही पुसण्याचा प्रयत्न असेल. काय असेल या नाटकामध्ये जाणून घेऊयात Mission Politics. नमस्कार, मी धनश्री देशमुख. 2019 मध्ये जेव्हा भाजपला धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे हे कॅबिनेट मंत्री होते. सुमारे 2.5 वर्ष ठाकरेंसोबत त्यांनीही महाविकास आघाडीची सत्ता उपभोगली. पण नंतर अचानक उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाशी घात केल्याचा साक्षात्कार शिंदेंना झाला आणि त्यांनी ठाकरेंशी बंड करून त्यांचे 40 आमदार फोडले. अर्थात या बंडखोरांना भाजपच्या महाशक्तीचा आशीर्वाद होता. आता ठाकरेंचं तख्त उलथून भाजपला पुन्हा सत्तेचं सिंहासन मिळवून दिल्याच्या बदल्यात शिंदेंना महाशक्तीने मुख्यमंत्रीपदाचा इनाम दिला. शिंदेंवर एवढे उपकार केल्यानंतर ते इमानी इतबारे आपण सांगतील तसं ऐकतील असा घोड गैरसमज भाजपश्रेष्ठींचा झाला होता. मात्र वर्षानुवर्ष ज्यांची निष्ठा राखण्याची शपथ घेतली तर ठाकरेंविरोधात जाण्याची धमकी ज्यांनी दाखवली ते शिंदे भाजपच्या ऐकण्यात तरी कसे काय राहतील? सुरुवातीच्या काळात शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदावर असलेले देवेंद्र फडणवीस हेच शॅडो चीफ मिनिस्टर म्हणून काम पाहू लागले. मात्र थोड्याच दिवसात एकनाथ शिंदेंनी संपूर्ण कारभार आपल्या हाती घेऊन फडणवीस यांनाही शह देण्यास सुरुवात केली. देशात मोदी आणि महाराष्ट्रात शिंदे अशी स्वतःची ब्रँडिंग त्यांनी करून घेतली. फडणवीसांवर वचक ठेवताना भाजपश्रेष्ठींच्या विश्वासाला मात्र तडा जाऊ न देण्याची खबरदारी शिंदेंनी राखली. सत्तेची सर्व सूत्रे आपल्या हाती एकवटल्यानंतर शिंदे बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनेच धर्मवीर आनंद दिघे यांचे नाव घेऊन आपण दिघेंचा शिवसैनिक असल्याचं सातत्यानं सांगत आले. त्यामुळे या सरकारमध्ये बाळासाहेबांचं नाव कमी आणि दिघेंच्या नावाचा जास्त उदो उदो होऊ लागला. याच दरम्यान शिंदेंच्या आशीर्वादने धर्मवीर हा सिनेमाही प्रदर्शित झाला. त्यात धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवनपट दाखवण्यात आला. या चित्रपटात आनंद दिघे यांचं कार्यकर्तृत्व दाखवताना एकनाथ शिंदे यांचीही प्रतिमा उंचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यातूनच शिंदे आपण ठाकरेंविरोधात बंड नव्हे तर उठाव केलाय असं मतदारांच्या मनावर बिंबवण्यात यशस्वी झाले. शिंदेंबाबत बंड करणारे 40 आमदारही हीच भाषा बोलू लागले.
आता ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर धर्मवीर चित्रपट दुसरा पार्टही प्रदर्शित झाला आहे. यात दिघेंपेक्षा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचं जास्त प्रमोशन केलं असणार यात शंकाच नाही. या चित्रपटाच्या माध्यमातून निवडणुकीत शिंदेच्या नावावर फायदा घेण्याचा त्यांच्या पक्षाचा प्लॅन असू शकतो. या धर्मवीर पार्ट 2 सिनेमाबाबत एकनाथ शिंदेच्या आयुष्यावर आधारित एक नाटकही प्रेक्षकांसमोर लवकरच सादर होणार आहे. मला काही सांगायचंय असं या एक पात्री नाटकाचं नाव असून त्यात शिंदेंनी बंड करताना घेतलेली भूमिका कशी रास्त होते हे बिंबवण्याचा प्रयत्न होणार असल्याचं समजतंय. गेल्याच महिन्यात शिंदेंच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी या चित्रग्रंथाचेही प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते झालं. आता नाट्यरूपातूनही शिंदेंची राजकीय कारकीर्द मतदारांसमोर आणून त्यांचं नेतृत्व उजळवण्याचा प्रयत्न असेल. त्यांच्या नावावर लागलेला गद्दारीचा कलंक पुसण्याचाही प्रयत्न असेल. मला काही सांगायचे नाटकात संग्राम समेळ यांची प्रमुख भूमिका आहे. योगी कर्मयोगी या चरित्र ग्रंथाचे लेखक असलेल्या डॉक्टर प्रदीप ढवळ यांनीच शिंदेंवरील नाटकाचेही लेखन केले असून त्याचं कथानक मंजुरीसाठी सेन्सर बोर्डाकडे पाठवण्यात आलं आहे. उद्धव ठाकरेंबाबत आपण बंड का केलं? बाळासाहेबांनी शिकवलेलं हिंदुत्व आपण कसं राखलं? सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न आपण कसं पूर्ण केलं? धर्मवीर आनंद दिघेंप्रमाणे सर्वसामान्यांच्या पाठीशी आपण कसे उभे आहोत हे सर्व या एक पात्री नाटकातून सांगण्याचा शिंदेंची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याचा प्रयत्न असेल. एकूणच काय तर उद्धव ठाकरेंविरोधात आपण घेतलेली भूमिका कशी योग्य आहे, हे पाऊल आपण मुख्यमंत्री पदासाठी महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी उचललेलं नसून हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी उचललेलं असल्याचं या नाटकातून सांगण्याचा शिंदेंचा प्रयत्न असेल. अर्थातच आगामी विधानसभा निवडणुकीत त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्नही आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.